नमस्कार मित्रांनो, बिहारमध्ये राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली वोट अधिकार यात्रा सुरू झालेली आहे. संसदेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रवेश करताच काँग्रेस पक्षाचे खासदार आणि त्यांचे इतर पक्षातले मित्र वोट चोर गद्दी छोड अशा प्रकारच्या घोषणा देऊ लागतात. अशा प्रकारे पंतप्रधानांचा अपमान करणं ही त्यांची राजकीय संस्कृती दाखवतं, हरकत नाही. मोदींनी असे अनेक अपमान आत्तापर्यंत सहन केलेले आहेत. पण सांगायचा मुद्दा हा की बिहारमध्ये विधानसभेच्या निवडणुकांपूर्वी निवडणूक आयोगाने जे इंटेन्सिव्ह रिव्हिजन म्हणतात ते सुरू केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बिहारमधल्या 65 लाख मतदारांची नावं कमी झालेली आहेत. त्यातले 22 लाख लोक मृत आहेत आणि बाकीचे लोक एकतर बिहार सोडून इतरत्र गेलेले आहेत किंवा मग त्यांच्या नागरिकत्वाबद्दलचा प्रश्न आहे, जे काय आहे ते. आणि याच्यावर राहुल गांधी आणि त्यांच्या सहकार्यांनी असं कॅम्पेन सुरू केलं की बिहारमध्ये भाजपानी, ज्याचं निवडणूक आयोगाशी साटलोटं आहे, त्या भाजपानी 65 लाख मतदारांची नावं कमी केलेली आहेत. बिहारमधल्या निवडणुका येन केन प्रकारेनं जिंकण्यासाठी हे सगळं केलं जात आहे आणि याच्या विरुद्ध मतदारांचा अधिकार त्यांना मिळवून देण्यासाठी राहुल गांधी यात्रा काढणार आहेत. आता बघा, राहुल गांधींच्या काळात 140 वर्ष आयुष्य असलेल्या काँग्रेसची अवस्था जेमतेम 4 वर्ष, खरं तर 3च वर्ष आयुष्य असलेल्या उबाठा सेनेसारखी झालेली आहे. आता उबाठा सेनेसारखी अवस्था म्हणजे काय, तर ज्या शिवसेनेचं शाखा शाखांचं जाळं होतं, प्रत्येक वाडी वस्तीत ज्याचा कार्यकर्ता शहरी भागात कोणीतरी होतं, त्या शिवसेनेची उबाठा सेना झाल्यानंतर, म्हणजे उबाठा सेना वेगळी निघाल्यानंतर शाखा नावापुरत्या उरलेल्या आहेत आणि अख्खा पक्ष म्हणजे उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत, सुषमा अंधारे, आणखीन 2-4 कोणीतरी लोक दिसतील ती, ते सोडलं तर पक्ष अनेक ठिकाणी संघटनात्मकदृष्ट्या अरविंद सावंत असतील, ज्यांनी आता राहुल गांधींच्या खांद्यावर हात टाकून का राहुल गांधींनी त्यांच्या खांद्यावर हात टाकून फोटो बिटो काढला.
पण असे काही मोजके चेहरे वगळता पार्टीचं अस्तित्व वॉर्ड लेवलला, बूथ लेवलला संपल्यागत झालेलं आहे. तशीच अवस्था काँग्रेसची देखील झालेली आहे. आज सर्वोच्च न्यायालयाने विरोधी पक्षांना आणि त्यांचे जे प्रतिनिधी म्हणजे वकिली करत होते त्यांना, कपिल सिब्बल वगैरे मंडळींना दणका दिलेला आहे. यांचं म्हणणं होतं की जी तुम्ही 31 ऑगस्ट किंवा 1 सप्टेंबरची डेडलाईन आहे, ज्यांची नावं वगळली गेलेली आहेत त्यांना अपील करायला जी 1 सप्टेंबरची डेडलाईन होती ती रद्द करा, ती वाढवा, याला सर्वोच्च न्यायालयाने नकार दिलेला आहे. आता हा थयथयाट हे लोक का करत आहेत तर लक्षात घ्या, बिहारमध्ये 65 लाख लोक नावं कमी झालेली आहेत. राहुल गांधींचं म्हणणं आहे ही सगळी मतं चोरली आहेत भाजपाने. पण कोणीही सांगू शकेल की बिहार हे असं राज्य आहे की ज्याच्यातनं प्रत्येक दुसरा तिसरा माणूस कमावणारा, जवळपास प्रत्येक माणूस, प्रत्येक दुसरा माणूस राज्य सोडून देशातल्या अन्य भागात जातो आणि तिथे नोकरी, धंदा, मजुरी जे काही असेल ते करायला लागतो. कालांतराने तो तिथेच मतदान करू लागतो आणि अशामुळे राज्यातली 22 ते 25% लोकसंख्या ही इतर राज्यांमध्ये गेले असा अंदाज आहे. 22 ते 25%. मी प्रत्येक दुसरा म्हणजे कमावणाऱ्या वयात किंवा तरुण माणूस म्हणलं होतं. आणि त्यामुळे मतदारांची संख्या कमी होणं हे अतिशय नैसर्गिक आहे. जर काँग्रेसला आणि त्याच्या मित्रपक्षांना वाटत असेल की भाजपाने वोट चोरी केलेली आहे तर त्यांच्याकडे उपाय आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेला उपाय आहे, निवडणूक आयोगाने दिलेला उपाय आहे. काय उपाय आहे तर 12 नोंदणीकृत पक्ष बिहारमध्ये आहेत, त्यांचे BLA म्हणजे बूथ लेवल एजंट किती आहेत माहिती आहे? 1,60,000. म्हणजे 1,60,000 बूथ लेवल एजंटपैकी माझ्या अंदाजाने किमान अगदी अर्धे नाही, 80,000 नाही तर किमान 50-60 हजार लोक तरी काँग्रेस आणि RJD आणि मित्रपक्षांचे बूथ लेवल एजंट असू शकतात. म्हणून म्हटलं अगदी 50,000 जरी धरले, म्हणजे 1,60,000 आहे टोटल, त्यातले 50,000च धरले. आणि जर अशा प्रकारे बिहारमधल्या मतदारांची नावं कमी केलेली आहेत कट कारस्थान करून, तर त्यापैकी प्रत्येक बूथ लेवल एजंटला आपल्या बूथमधल्या किमान 15-20 लोकांची तरी नावं शोधणं की यांची नावं मतदार यादीत न वगळलेली आहेत पण हे लोक आपल्या जवळपास राहतात आणि त्यामुळे त्यांना शोधून त्यांना तो फॉर्म भरायला लावून ऑब्जेक्शन घेण्याबाबत की माझं नाव या मतदार यादीत नाहीये, ते तुमच्या चुकीमुळे नाहीये, मी इथेच राहतो, माझं नाव मतदार यादीत टाका, याच्यासाठी फॉर्म भरणं हे करायला काही फार अवघड नाही. एका बूथ लेवल एजंटला मी फक्त 10 घरं म्हणतोय, 10 घरं किंवा 20 माणसं म्हणजे 20 माणसं जरी धरली तरी 50,000 गुणिले 20 म्हणजे 10 लाख मतदार तर ते सहजासहज त्यांचा समावेश करू शकतात. खरं तर हे 2-4 दिवसाचं काम आहे, प्रत्येकाने 20 माणसं शोधणं आपल्या बूथवर. आणि त्यामुळे 1 सप्टेंबरपर्यंत जरी मुदत दिली तरी 30-35 लाख लोकांचा समावेश करणं काही फार अवघड नाही आहे. जर सगळेच जण बिहारमध्ये राहत असतील आणि भाजपाने वोट चोरी केली असेल, लोक मेले नसतानाही ते मेलेत असलं खोटं दाखवलं असेल तर. पण आत्तापर्यंत या 1,60,000 बूथ एजंटनी किती प्रकरणं शोधून काढलेत माहिती आहे? अर्थात हे सर्वोच्च न्यायालयाच्या कामकाजात आहे आणि त्यामुळे मी जेव्हा वाचलं तेव्हा मलाही धक्का बसला आणि तो आकडा चुकीचा असावा अशी माझी खरोखर इच्छा आहे. पण सर्वोच्च न्यायालयाच्या या कामकाजाच्या तपशिलात आकडा आला की 2 माणसं, 2 तक्रारी या 1,60,000 बूथ लेवल एजंटनी फक्त 2 माणसं अशी शोधली की ज्यांचं नाव चुकीमुळे वगळण्यात आलं होतं, की ते अजूनही बिहारमध्ये तिथेच राहतात पण त्यांचं नाव निवडणूक आयोगाच्या मोजणीत वगळण्यात आलं. 1,60,000 लोकांनी 2 माणसं शोधली, 2. आणि बाकीचे साधारणतः 85,000 लोक अशी आहेत की ज्यांनी फॉर्म भरलेला आहे की माझं नाव वगळण्यात आलेलं आहे, तो समावेश करावा. 85,000 म्हणजे 85,000 हा आकडा 65 लाखाच्या किती झाला? एक 1.25% झाला, 1.25%. म्हणजे याचा अर्थ जरी ठीक आहे आणखीन काही जणांनी भरले नसतील तर 85,000चे किती होतील? 1.5 लाख होतील, 2 लाख होतील. पण तरी याचा अर्थ काय होतो तर जवळपास 95% काम जे निवडणूक आयोगाने केलेलं आहे ते अचूक आहे, त्यात काही त्रुटी नाही आहे. एक तर असा अर्थ होतो, किंवा दुसरं म्हणजे काँग्रेस पक्षाची आणि लालू प्रसाद यादव यांच्या RJDची अवस्था इतकी भोंगळ झालेली आहे की त्यांचे कार्यकर्ते जमिनीवर कामच करत नाहीत. त्यांचे कार्यकर्ते उबाठा सेनेप्रमाणे त्यांची अवस्था झालेली आहे. फक्त सकाळचा प्रातर्विधी, म्हणजे सकाळचा प्रातर्विधी नाही, सकाळी प्रातर्विधी आपल्याला जो बघावा लागतो भांडूपचा, तेवढीच फक्त पक्षाची अवस्था उरलेली आहे. जर असं नसतं तर बिहारमध्ये यांना माणसं शोधणं अवघड नव्हतं, पण ते करू शकत नाहीयेत कारण दोन्ही कारण आहेत. एक तर यांच्याकडे कार्यकर्ते नाहीयेत आणि दुसरी गोष्ट निवडणूक आयोगाने जे काम केलेलं आहे ते योग्य काम केलेलं आहे, तपासाचं काम केलं, त्याच्यात थोड्याशा त्रुटी राहू शकतात. पण बिहारमधून अनेक लोक, लाखो लोक कामासाठी मुंबई दिल्लीला गेल्यामुळे तिथे त्यांनी नाव नोंदणी केलेली आहे आणि इथे नाव नोंदणी करण्यासाठी त्यांनी इथे आधार कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन्स किंवा पॅन कार्ड जे काही आहे ते सादर केलेलं आहे, जिथे त्यांचा पत्ता आहे, म्हणजे पॅन कार्डवर पत्ता नसतो पण ड्रायव्हिंग लायसन्स असेल, वोटर ID card असेल, आधार कार्ड असेल, की जे पत्ता असलेले रेशन कार्ड असेल, आणि त्यामुळे ते हे करू शकत नाहीत. सर्वोच्च न्यायालयाने आता त्यांना अधिक मुभा दिलेली आहे की ठीक आहे, कारण या सगळ्यांनी सांगितलं की एवढ्या सगळ्या लोक, बिहारमधले लोक गरीब आहेत, बिहारमध्ये सारखे पूर येतात आणि खास करून या हंगामात तर बरेच पूर येतात, या पुरामध्ये लोकांची सगळीच्या सगळी कागदपत्र वाहून जाऊ शकतात, त्यामुळे त्यांच्याकडे कुठलं ओळखपत्रच असू शकत नाही. किंवा मग जर ते बिहारमध्ये नसतील, पुरामुळे एका गावातनं दुसरीकडे गेले असतील तर ते मूळ गावी येणार आणि अप्लाय कसं करणार, अशा अनेक शंका त्यांनी व्यक्त केल्या. हे बिहारमधले लोक निरक्षर असू शकतात. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आता सगळेजणांकडे मोबाईल आहे, सगळेजण बऱ्यापैकी OTP BTPचा खेळ बरेच जण खेळू शकतात त्याच्यात, आणि त्याच्यामुळे त्यांना आता ऑनलाईनही अर्ज करायला मुभा देण्यात आलेली आहे, परवानगी देण्यात आलेली आहे. आता साधारणतः 9 दिवस उरलेले आहेत, 31 ऑगस्ट किंवा 1 सप्टेंबरपर्यंत 9 दिवस 10 दिवस उरलेले आहेत. आणि याच्यामध्ये काँग्रेस पक्षाचे, RJD पक्षाचे बूथ लेवल एजंट किती हे करू शकतात त्याच्यावर या बिहारमधल्या वोट चोरीचा भोपळा फुटणार का तसाच राहणार, याची टाईमलाईन अगदी मी थोडक्यात सांगतो की हे का आवश्यक आहे. जसे म्हटलं की काही वर्षांनंतर मतदार याद्या असतात, त्याचं अद्ययावत करणं आवश्यक असतं आणि ते करण्यासाठी लोकांकडनं कागदपत्र मागणं, ते लोक तेच आहेत ना, तिथेच राहत आहेत ना, आणि हे करायची सुरुवात सर्व निवडणूक आयोगाने सुरू केली 24 जूनला, त्याबाबत अधिकृत घोषणा करण्यात आली. 25 जूनला आदेश जारी करण्यात आले. 7 जुलैला पहिल्या टप्प्याचं काम म्हणजे फॉर्म लोकांकडनं भरून घेणं प्रत्येकाकडनं, जे 2003 साली ज्यांची नावं नाही आहेत बिहारमध्ये, आता यांनी त्यालाही आक्षेप घेतला की 2003 सालापूर्वी जर कोणी बोगस नाव नोंदणी केलं असेल तर काय, पण निवडणूक आयोगाच्या एकूणच या प्रक्रियेनुसार 2003 सालानंतर ज्यांची नाव नोंदणी झालेली आहे त्यांच्याकडनं फॉर्म भरून घेतला जाणं, त्या फॉर्मबरोबर स्वतःची ओळखपत्र त्याची प्रत देणं, हे सगळं 7 जुलैला सुरू झालं. 27 जुलैला त्याचे पहिला टप्पा पूर्ण झाला. मग लगेच 29 जुलैला याच्या विरुद्ध न्यायालयात गेले, कारण तेव्हा ही 11 वेगवेगळ्या ओळखपत्र मागितली नव्हती, तेव्हा फक्त शाळेचा दाखला, जन्म दाखला याच गोष्टी मागितलेल्या होत्या. कारण निवडणूक आयोगाचं म्हणणं होतं की बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या बोगस बनवता येतात, ओळखपत्र बोगस बनवता येतात आणि त्यामुळे ती ओळखपत्र जर बोगस असतील तर त्या सिस्टमॅटिक इंटेन्सिव्ह रिव्हिजनला काही अर्थ नाही आहे. पण सर्वोच्च न्यायालयाने हा मुद्दा खोडून काढला. सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं की 11 जी सगळी मतदानाला ज्या कुठले ओळखपत्र लागतात त्यातलं कुठलंही ओळखपत्र दाखवून तुम्ही हे करू शकता.
निवडणूक आयोगाने ते मान्य केलं. मग त्यांनी ही 65 लाख नावं जी वगळली त्याचे तपशील मागितले. त्याच्याबद्दल निवडणूक आयोगाचं म्हणणं होतं की सर्वोच्च न्यायालयाच्याच आदेशानुसार मतदाराची ओळख ही गुप्त राखली पाहिजे, त्याचा चेहरा, फोटो, इतर तपशील प्रसिद्ध करता कामा नयेत आणि म्हणून आम्ही हे मशीन रिडेबल फॉर्मॅटमध्ये करत नाही आहोत. ते सर्वोच्च न्यायालयाने त्यांना ती 65 लाख लोकांची नावं उपलब्ध करून द्यायला सांगितले. आता राजकीय पक्षांचं काम आहे की त्यांना ही 65 लाख नावं मिळाल्यावर त्यांच्यापैकी आपल्या ओळखीचे, म्हणजे बूथ लेवलला आपल्या कार्यकर्त्यांच्या ओळखीचे त्यातले जे लोक आहेत त्यांना संपर्क करून त्यांच्याकडनं फॉर्म भरून घेणं ही काही फार अवघड नाही आहे. म्हणजे काही हे गवतामध्ये सुई शोधण्यासारखं काम नाही आहे. तुम्हाला माहिती आहे की 65 लाख लोक कोणत्या कोणत्या विधानसभा मतदारसंघातले आहेत आणि त्या विधानसभा मतदारसंघातील कुठल्या वॉर्डमधल्या, कुठल्या बूथमधल्या लोकांची नावं कमी झालेली आहेत. एवढी माहिती मिळाल्यावर तुमच्या कार्यकर्त्यांना जर एवढंही जमत नसेल तर याचा अर्थ तुमचे कार्यकर्ते संपलेले आहेत. बिहारमध्ये काँग्रेसची अवस्था ही मनसेपेक्षा किंवा उबाठा सेनेपेक्षा फार वेगळी नाही आहे. एकेकाळी काँग्रेसनी बिहारवर अनभिक्षितपणे राज्य केलं होतं, पण नंतरच्या काळात कर्पुरी ठाकूर आणि या सगळ्या लोकांच्या नंतर नंतर लालू प्रसाद यादव, आता ते काँग्रेसबरोबरच आहेत, तेव्हा जी काँग्रेसची सत्ता बिहारमध्ये गेली त्यानंतर काँग्रेस कधीही सत्तेवर येऊ शकलेली नाही आहे आणि त्यांच्याकडे कार्यकर्तेही उरलेले नाही आहेत आणि त्यामुळे फक्त आरोप करायचे, बोंबाबोंब करायची, लोकांना भडकवायचं एवढंच काम काँग्रेस करत आहेत. आज सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल अगदी मी 100% मी नाही असं म्हणणार की तो खूप योग्य निकाल आहे, कारण त्याच्यातनं अजूनही जे, आणि मी का ते सांगतो कारण बिहारचा जो सीमांचल भाग आहे, म्हणजे बिहारच्या बांगलादेशला सीमा जोडलेल्या नाही आहेत, नेपाळला बिहारची खूप मोठी सीमा आहे, पण जिथे नेपाळ आणि बांगलादेश यांच्या सीमेमध्ये 100 किलोमीटर पण अंतर नाही आहे आणि त्याच्यामध्ये सिलिगुरी कॉरिडॉर, म्हणजे जे चिकन्स नेक ज्याला म्हणतात तो भाग येतो, जिथे जेमतेम 30 किलोमीटरहून कमी सीमा आहे बांगलादेशची, तिथे बिहारचा जो सीमांचल भाग आहे आणि तिथे लोकसंख्या वाढलेली आहे, तिथे मुस्लिम लोकसंख्या देखील वाढलेली आहे. असा संशय आहे की जे बांगलादेशी घुसखोर बंगालमध्ये किंवा आसाममध्ये आलेत त्यातले काही या बिहारमध्ये आलेत किंवा काही नेपाळमध्ये जाऊन मग नेपाळमार्गे बिहारमध्ये आलेत आणि म्हणून निवडणूक आयोग अधिक कडक भूमिका घेत होता. सर्वोच्च न्यायालयाने त्यांना सांगितलं की एवढी कडक भूमिका घ्यायची गरज नाही आहे, पण दुसरीकडे विरोधी पक्षांनाही त्यांनी सांगितलं की काम करा, हे 65 लाख लोक शोधा. ते जर शोधता येत नसेल तर विरोधी पक्षांची अवस्था केविलवाणी झालेली आहे. एक तर कार्यकर्ते आपल्याकडे नाही आहेत हे मान्य करावं लागेल, किंवा मग आपण आरोप केलेले आहेत ते खोटे आहेत हे त्यांना मान्य करावं लागणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.